आजची जी बैठक आपण घेतली माहूर शहरामध्ये, आपण पहिल्यांदा इथं आला, तर या बैठकी संदर्भामध्ये आपण कुठकुठल्या मुद्द्यावर आपण चर्चा केली?
आजची ही जी बैठक होती ही माहूरमधल्या जो पर्यटन स्थळ आहे, जे माहूरचं जे नांदेड जिल्ह्याचं आराध्य आहे असे रेणुका माता, दत्त महाराज, अनुसया माता आणि या माहूरचा आजूबाजूतल्या परिसरातला जो काही विकासाचा वेग थांबलेला आहे किंवा मंदावलेला आहे, या संदर्भामध्ये प्रशासकीय सर्व अधिकाऱ्याला बोलवून घेऊन या पर्यटन स्थळाला कशी गती देता येईल आणि विकास कामे कशी चांगल्यातली चांगली लवकरात लवकर करता येतील या संदर्भातला हा बैठक होती. आणि त्यामध्ये जे काही अडीअडचणी होत्या किंवा आहेत त्या संदर्भामध्ये कसं गती मिळेल आणि त्याला कसे लवकरात लवकर शासन स्तरावरती क्लब करून सगळं जे काही समस्या असतील हे क्लब करून त्याला लवकरात लवकर कशी त्याची सोडवणूक करता येईल यासाठीची ही बैठक होती. आज जवळपास सगळेच प्रमुख अधिकारी वर्ग सगळा इथे होता आणि मला आशा आहे की जे काही समस्या निर्माण झालेल्या आहेत या विकास कामाच्यामध्ये अडथळे आहेत ते सगळे लवकरात लवकर दूर होतील आणि इथला पर्यटन स्थळ हे अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थेमध्ये आणि चांगलं विकास काम करू शकेल.
सर, इथं माहूर तालुक्यामध्ये 45,000 हेक्टर शेतजमीन आहे आणि पैनगंगा नदीचं पूर्ण वेढा आहे माहूर तालुक्यात. त्यापैकी 3 बंधारे झाले, त्याच्यामध्ये दरवर्षी 10-10 किलोमीटर पाणी थांबते. परंतु आजपर्यंत तालुक्याला होऊन जवळपास 22 वर्ष झाले, तर या पाणी थांबलेल्या धरणातून 1 लिटरही पाण्याचा उपयोग शेतकऱ्यासाठी झालेला नाही. त्याच्यातून उपसा करून शेतकऱ्यांना पाणी देण्याची योजना होती, पण ती आजपर्यंत झाली नसल्यामुळे फक्त 5 ते 7 हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आहे. बाकी 40,000 हेक्टर जमीन आजपर्यंत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून कोरडवाहू आहे. त्याच्यामुळे इथल्या भागाचा विकास थांबलेला आहे. दुसरी गोष्ट सर, आता रेल्वेचा प्रश्न होता आमचा जवळपास 20-22 वर्षापासून तोही लटकून आहे. आता गडकरी साहेबांनी नेमकी घोषणा केली यवतमाळपर्यंत ब्रॉडगेज मेट्रोची, तर ती जर माहूरपर्यंत आली तर 50-60 किलोमीटरमध्ये सरळ केली तर येऊन जाईल. याच्यासाठी आपला पाठपुरावा कोण्या पद्धतीने राहील?
नाही, जरूर आपण चांगली सूचना काढलेली आहे, चांगला विषय मांडलेला आहे आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे. दळणवळणाचा विषय असेल किंवा मग मूलभूत सुविधेमध्ये सिंचनाचा विषय असेल, हा महत्त्वाचे विषय आहेत आणि त्या विषयाला आपण 100% लावून धरू. आज ही पहिली प्राथमिक अधिकाऱ्याची बैठक होती. आज जे काही समस्या आपल्या इकडं ज्या तालुक्याला भेडसावणार आहे आता या संदर्भात सर्व यादी करून मग त्याचा पाठपुरावा करून आपण नक्की अधिकाऱ्याला बसून या संदर्भामध्ये नियोजन करायला हवं.
दुसरं आमचं ते कैलास पर्वत आहे, तिथं रस्ता नाही, वन विभागाची अडचण बऱ्याच वर्षापासून आहे.
तोच विषय घेतला होता ना. तर आम्ही जो विषय जो आपला जो चालला आहे की जिथले जे काही पर्यटन स्थळं आहेत किंवा जे धार्मिक स्थळं आहेत तिथपर्यंत जायला यायला रस्त्याचा विषय असेल, मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेस्टची अडचण आहे आणि त्या सर्व फॉरेस्टचे अधिकारी आता इथं होते, त्यांनी त्यांची अडचण सांगितली, PWDवाल्याने त्याची आपली अडचण सांगितली आणि महसूलवाल्याने त्यांनी आपली अडचण सांगितली, काही MSCBवाल्याने त्यांची त्याची अडचण सांगितली. तर हे सगळं क्लब करून याची सोडवणूक कशी करता येईल या संदर्भामधली कलेक्टर साहेब स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती बैठक घेऊन या विकास कामाला गती देण्याचा प्रयत्न करत आहेत.
सर, स्थानिक पातळीवरच्या ज्या काही समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या असतील, आणखी जनतेच्या असतील, तर शासकीय दृष्टिकोनातून कर्मचारी आणि जनता यांची एक आपण अशा प्रकारची एक बैठक, समन्वयक बैठक म्हणून घेता येईल का किंवा आपण घेणार आहात का? या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही, नक्कीच तुम्हाला म्हणजे माहिती जर नसेल तर मी सांगू इच्छितो की मी ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस मी सोमोटो माझ्या स्वतःच्या बुद्धीला पटेल असंच मी दरवर्षी शासन तुमच्या दारी घेत होतो आणि त्याच धर्तीवर याही वेळेस आम्ही इथं आपण याच पद्धतीनं आपण शासन तुमच्या दारी आपण घेऊ.
बरोबर. विनोद आते आझाद.
या.
ठीक आहे,
आणखीन काय आहे का काही? काय प्रश्न विचारायचे आहेत का?
नंदुरबार.
तुमचं झालं काय?
हां, इकडे या.
हो, झालं. तुमचे काय प्रश्न?
समोर समोर.
मला विचारायचं? सर, माझा एकच प्रश्न आहे.
बसून बोला काका, काय कमाल झाली तुमची बी.
माझा प्रश्न असा आहे की आता महाराष्ट्रात जरांगे पाटील 288 जागा उभं करणार आहेत आणि आपली शिवसेना उभी करणार आहे, तर आपल्याला काही धर्मसंकट पडेल काय?
नाही, मला तर काय अजून ऐकलं नाही मी काही असं काही उभं करणार आहेत किंवा नाहीत म्हणून.
ते जरांगे उभे करणार आहेत तसंच त्यांनी तर
नाही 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 त्यांनी असं म्हणतायत की जर समजा आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा काही केलं नाही तर असं तसं म्हणून जर तरच्या गोष्टी आहेत. आणि विषय असा आहे की मी मराठा आंदोलन जे मराठा आरक्षणाविषयी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये मी सुरुवातीपासून सहभागी आहे. म्हणजे जरांगे पाटील ज्या वेळेस हा आंदोलनाचा म्हणजे सुरुवातीला जेव्हा माहिती नव्हतं त्यावेळेससुद्धा आम्ही त्या समाजाचे असल्यामुळं आम्ही त्या समाजात पुरा समोरच आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस असे काही विषय येतील त्या त्यावेळेस आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि तुमच्या माहितीच तो सांगतो की मी 24 तारखेला मी राष्ट्रपती महोदयांचं मी वेळ घेतलेला आहे आणि आम्ही सगळ्या जणांनी एक 5-6 आम्ही जे खासदार आमच्या मराठवाड्यातले आहोत आम्ही सगळेजण मिळून त्यांच्याकडे जात आहोत आणि जातीनिहाय जनगणना व्हावी आणि ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या समाजाप्रमाणे त्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांना आरक्षण मिळावं आणि याच्यावर चर्चा व्हावी, यासाठी अधिवेशनामध्ये चर्चा व्हावी यासाठी टाईम राष्ट्रपतीने आम्हाला टाईम काढून द्यावा त्याच्यात, म्हणून आम्ही निवेदन करतोय.
सगळे सोयऱ्याच्या मागणीला पण मान्यता आहे का आपली?
हां,
सगळे सोयऱ्याची जी मान्यता आहे, म्हणजे जरांगे पाटलाची भूमिका सगळे सोयऱ्यावर आणली, आरक्षण तर मिळाले.
कुठं कुठं आहे आरक्षण?
सगळे सोयऱ्याबद्दल जो वाद चालू आहे ना,
नाही, वाद नाही अजून, तो काय संपूर्णपणे तो झालेला नाहीच आहे मुळात. अजून फक्त तुम्हाला आत्ता त्याच्यामध्ये त्यांचे सगळे सोयरे असो कोणी असो, मराठा सरसकटच दिलं पाहिजे ना. म्हणजे तुम्ही असं क्लासिफिकेशन कसं करू शकतो आपण? जर आपण पाहायला गेलं तर आपल्या इकडे धनगराला आरक्षण आपण मागतोय, आपल्याकडे धनगडाला आरक्षण आहे, धनगराला नाही.
नाही.
आता तुमच्या मनात धनगड वेगळा आहे आणि धनगर वेगळा आहे का?
नाही.
असाच विषय आहे ना. मग ते सरसकट आलं पाहिजे ना. धनगर आहे तर धनगरच आहे, त्याला धनगड कोणीच नाही आहे. आपल्या इकडे लिंगायत आणि लिंगायत डेर, तर लिंगायत डेर कुठं आहेत? लिंगायत म्हणजे लिंगायत. तर असं असायला पाहिजे. पण ते कुठंतरी क्लॉजमध्ये जे काही सुधारणा करायच्या असतील, आमचं मत असं आहे की जातीने जनगणना झाली पाहिजे. त्याचा टाईम आलेला आहे किंवा झालेला आहे, होऊन गेलेला आहे. आणि जर शासन जर एका आठवड्याच्या आत शासन तुमच्या दारी म्हणून सर्व कर्मचारी एका जागी करून एवढा मोठा कार्यक्रम घेऊ शकतो, तर जनगणनाच करायला किती वेळ लागतो? मग का अडचण काय आहे? पण हे शासनाला हे सगळं खेळत ठेवायचं आहे, याला कुठल्याही प्रकारची कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा आहे, याच्याशिवाय दुसरं काही नाही आहे. हा काय प्रश्न आजचा थोडीच आहे, इतके दिवसापासून प्रलंबित आहे. पण त्याला हवा देऊन त्याला मोठं करून आणि कोणतीच न निर्णय घेता एखाद्या समाजाला काहीतरी परिवर्तन करायचा विषय आहे. आणि हे आपल्या सगळ्यालाच माहीत आहे, सगळ्याच पत्रकाराला माहीत आहे. फक्त बोलायचं कोण आणि कोणाच्या तोंडून बोलून घ्यायचं एवढंच तुम्ही करता, दुसरं काय विषय आहे?
ते झालं सर. म्हणजे माहूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा गेल्या 10 वर्षापासून तयार झालेला आहे. तो त्यावेळेला 700 कोटीचा होता, आज त्याची किंमत 1400 कोटी झाली आणि हे महाराष्ट्र शासन त्याला धूळ सुद्धा त्याची काढायला तयार नाही. तर आपण त्याचा पाठपुरावा करणार काय? म्हणजे योजना
आजची बैठकच त्यासाठी होती की जे काही विषय आपल्या इकडं जे पेंडिंग पडलेले आता किंवा जे धुळखात पडलेले आता किंवा वर्षानुवर्षापासून त्याला परवानगी नाही मिळत आहे, या अशा गोष्टीला चालना मिळावी. सर्व अधिकाऱ्याला एका जागी क्लब करून त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटच्या समस्या तातडीने सॉल्व्ह व्हाव्यात, ह्यासाठीच ही सगळी बैठक होती आजची.
शासन 10 वर्षापासून देईल जायला नाही, त्याच्याबद्दल पाठपुरावा.
नाही, बरोबर आहे. आता कोणातरी कितीतरी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आता बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की एका एका ऑफिसचा विषय नाही आहे, एका डिपार्टमेंटचा विषय नाही आहे, 10 डिपार्टमेंट आहेत. पण आमच्यासारखे आमदार खासदारांनी त्याला वेळ दिला पाहिजे, त्याचा बार बार पाठपुरावा केला पाहिजे आणि झालं करून घेतलं पाहिजे. आता तुम्ही आज मी घेतली बैठक आणि पुन्हा विसरून गेलो आणि पुन्हा 5 वर्षाला जर मी विचार काढलो तर पुन्हा तीच परिस्थिती राहणार आहे. पण मी जर हे विषय आता लावूनच धरले, <coughs> सारखं त्याचा जर पाठपुरावा केला तर मला वाटतं की 4-6 महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी मार्गी लागायला पाहिजेत.
चिमटा धरणाबाबत काय भूमिका सर?
आम्ही धरणग्रस्ताच्या सोबत आहोत.
Thank you sir. कुछ नाही काय?
पण जरा एवढं भयानक विचार आता काय सुरू झालं?
चांगलं पण कव्हर करा, आम्ही सगळे.
साहेब, एक जनतेच्या मनातला प्रश्न आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून भरघोस मताने निवडून या आधीचेही खासदार आलेले आहेत आणि बहुजन नेता म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर ज्योतिबादादा खराटे साहेब यांचं जर नाव येत असेल तर या संदर्भात महाविकास आघाडी असेल, आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, आपली भूमिका या संदर्भात काय असेल?
बा, हे आमचे नेतेच आहेत इथले, आमचे माहूरचे मालकच आहेत, आमच्या पक्षाचे मालकच आहेत. पण हे महाविकास आघाडीचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीने ज्यांना कोणाला टिळा लावला, उमेदवारी दिली, त्याच्यासोबत पूर्ण महाविकास आघाडी खंबीरपणे उभी आहे, ताकदीने उभी आहे. आणि जेवढं माझ्यासाठी या तालुक्यामधल्या सर्व नेते मंडळीने केलं असेल, आमच्या भायाने केलं असेल, काँग्रेसच्या मंडळीने केली असेल, आमच्या शिवसेनेच्या मंडळीने केली असेल, त्याच्यापेक्षा दीडीनं आम्ही इथं पाठपुरावा करू आणि आपली महाविकास आघाडीची सीट आम्ही निवडून आणू.